जिल्ह्यातील नांदणी गावच्या हत्तीची व्यथा ऐकली आणि काळजाला एकदम म्हणजे खूप खूप वेदना झाल्या की या भारत देशामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये हे काय चाललं आहे. माझी म्हणजे मी स्वतः ललिता शिंदे, मी कोल्हापूरवासियांना आणि तमाम महाराष्ट्रातल्यांना म्हणजे विनंती करत आहे की आपण एक आवाज उठवा आणि त्या हत्तीनीचे म्हणजे महादेवी म्हणून तिचं नाव आहे, त्या हत्तीनीचे अश्रू बघितले आणि मनाला इतकं वेदना झाल्या आहेत की आपण इतकं का गप्प बसायचं. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की जशी मानवाला किंवा मनुष्य प्राण्याला जशी बुद्धी असते तशी प्राण्यांना सुद्धा भावना असतात, प्राण्यांना सुद्धा एक भाषा असते आणि कायदा म्हणा किंवा आपले नियम म्हणा ह्या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवून फक्त त्या हत्तीनीचा आणि त्या ज्या नांदिनी गावाचा जो मठ आहे त्या मठाधिपती अक्षरशः अश्रू म्हणजे ढसाढसा रडले आहेत. हे सगळं बघून म्हणजे असं वाटलं की आपण आत्ता पटकन तिथे जावं आणि आपल्या त्या हत्तीनीला परत आणावं. तर माझी माननीय जे भारतामधले उद्योगपती आहेत अंबानी बंधू, जे अंबानींना पण माझं हे सांगणं आहे की 30 वर्षापासून जर ती हत्तीन त्या मठामध्ये आहे तर त्या सगळ्या लोकांच्या भावनांचा कदर करा आणि खरंच तिला परत पाठवा, कारण हत्तीन सुद्धा डोळ्यातनं अश्रू ढाळते आहे, तिने इतके आयुष्य त्या मठामध्ये काढलेलं आहे. तर आपण कृपा करून कुठल्याही कायदा किंवा कुठलाही नियम किंवा जे काही न्यायालयात घडलंय ते सगळं बाजूला ठेवून तिला परत तिच्या माणसांमध्ये आणा, कारण हत्ती हा अतिशय सेन्सिटिव्ह प्राणी आहे, त्याला सर्व समजतं. आणि माझं जर काही कोल्हापूरवासियांना मदत लागली तर मी लगेच तिकडे यायला तयार आहे. उद्या पण माननीय राजू शेट्टीजी आंदोलन करत आहेत. माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या सर्व प्राणीमित्रांना किंवा सगळ्या जैन समाजाच्या वासियांना पण माझी विनंती आहे की ह्या हत्तीनीला, महादेवीला आपण परत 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 आणू आणि तिच्या तिच्या माणसांमध्ये आणि तिच्या जे कोणी तिच्या मठ आहे तिथे तिला परत आणू, कारण ती जाताना अक्षरशः ढसाढसा रडलेली आहे आणि हे बघून खूप वेदना होत आहेत. तर कृपा करून ह्या सगळ्यांनी आवाज उठवा आणि आपल्या त्या सगळ्या हत्तीनीला परत आणा. ललिता शिंदे, सामाजिक कार्यकर्ती, त्र्यंबकेश्वर.
महादेवी – नांदणीची माया, एक जिवंत श्रद्धास्थान, एक वेदनादायी निरोप. ही गोष्ट एका हत्तीणीची नाही, ही गोष्ट आहे एका श्रद्धेची, एका गावाच्या श्वासाची. ही गोष्ट आहे महादेवी नावाच्या मायेची. ती आली शांत, गोंडस आणि निरागस. कुणालाच कल्पना नव्हती ती ही हत्तीण पुढे संपूर्ण नांदणीच्या श्रद्धेचा आधार होईल. गाव तिला माई म्हणायला लागले, कारण तिने भक्तांसारखं वागवलं, देवतेसारखी साथ दिली. सकाळी मंदिर, दुपारी भक्ताकडून नैवेद्य, संध्याकाळी आरती आणि रात्री मठात शांत झोप. तिचं आयुष्य हेच होतं, भक्ती. एक दिवस वृत्तपत्रांमधून बातमी आली, महादेवी माईला मुक्त करण्यासाठी न्यायालयात अर्ज दाखल झालाय. मुक्त की कैदेत होती? ती कुठे कैदेत होती? आम्ही तिला देव मानत होतो आणि त्यांना ती कैदी वाटली. गावाला प्रश्न पडला. नांदणी पेटलं, पण शांतपणे. घोषणाही नाही, तर अश्रूंनी गावकऱ्यांना वाटत होतं आमचं जीवच काढून नेतायत. गावाच्या भावना उफाळून आल्या. ती जात होती शांत गाडीतून शेवटचं मंदिराकडे पाहताना तिच्या डोळ्यात जणू संपूर्ण गाव वसवलं होतं. माई गेली आणि आपलं घर रिकामं झालं. गावातील प्रत्येकाच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंच्या प्रत्येक थेंबातून याच भावना पसरवत होत्या. माई नाही, पण तिचा श्वास अजूनही मठात आहे. रोज संध्याकाळी तिच्या फोटोपाशी माई आरती होते. आई, आई, ही माई खरंच देवी होती का ग? चिमुकल्यांचा प्रश्न. आईचा हृदय चिरून गेला. ती हत्तीण नव्हती ग, ती आपल्या देवासारखी होती. आईच्या या उत्तरानं त्या चिमुकलीचा उजळून गेला चेहरा. देवतांना देऊळ लागतात, पण माईला देवळालाच देवपण दिलं होतं.
700 गावं या मठाच्या अधिपतीखाली येतात, आधिपत्याखाली. आणि या 700 गावातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जे या परंपरेला जाणतात ते सगळे आज नाराज आहेत. सरकारने याच्यात सकारात्मक भूमिका, जशी नागपंचमीला शिराळ्यात घेणे, तीच भूमिका घेऊन सकारात्मक भूमिका जर घेतली असती.
महादेवी माई गेली नाही, ती परंपरेत मिसळली आहे. ती नांदणीच्या धडधडणाऱ्या हृदयात आजही तशीच आहे, जशी कालपर्यंत होती. हा एपिसोड नांदणी ग्रामस्थांच्या आठवणी, भावना आणि श्रद्धेस समर्पित आहे. AAPLIDUNIYADARI सदैव या गावासोबत आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI. शब्ददान कुमार कडलग, स्वरदान सुनंदा थोरात.